Tharala Tar Mag ह्या मालिकेत अतिशय रंजक वळण पाहायला मिळणार आहे. प्रतिमात्यांच्या आठवणी परत याव्यात म्हणून आता सगळे जोरदार प्रयत्न करताना दिसत आहे. तर यासाठी आता सायलीला एक भन्नाट आयडिया मिळाली आहे. पण सायलीचे हे प्रयत्न बघून प्रिया मात्र मनातून हादरून गेली आहे. अधिक प्रतिमा प्रियाशी फटकून वागते, तर तिच्या आठवणी परत आल्या तर ती आपल्याला घरातून काढूनच टाकेल असं प्रियाला वाटत आहे. त्यामुळे ती चांगलीच घाबरली आहे. आजच्या भागात प्रतिमा तिच्या घरात पहिल्यांदाच मोकळेपणाने वागताना दिसणार आहे. सायली बेसनाचे लाडू आणि चिवडा बनवणार आहे. हे कळताच प्रतिमाला तिच्या भूतकाळातील काही गोष्टी धुसरपणे आठवू लागल्या होत्या. तिने ह्या गोष्टी सायलीला सांगण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्या काही सायलीला कळाल्या नाही. कल्पनाने आवाज दिल्यामुळे सायली तिच्या कामाला निघून गेली. यानंतर सायली बेसनाच्या लाडूसाठी बेसन भाजत असते. त्याचा खमंग सुवास घरभर पसरणार आहे. त्या सुवासाने प्रतिमा देखील स्वयंपाकघराकडे ओढली जाणार आहे. आता प्रतिमा त्या स्वतः सायलीला बेसनाचे लाडू कसे बनवायचे याच्या टिप्स देताना दिसणार आहे. यासाठी स्वतः स्वयंपाकघरात येणार आहे. प्रतिमा त्या स्वयंपाकघरात काम करत असतानाच त्यांना पूर्णाजी आणि कल्पनाही बघणार आहे. मात्र दोघींचं आपल्याकडे लक्ष आहे हे बघून प्रतिमा त्या पुन्हा घाबरून गेल्या आणि त्यांनी तिथून काढता पाय घेतला. यामुळे पूर्णाजी आणि कल्पनाला वाईट वाटलं. मात्र सायलीने दोघींनाही एक भन्नाट आयडिया सांगितली. प्रतिमा त्यांना घरात मोकळेपणाने वावरण्याची संधी द्यायची असेल तर स्वयंपाकघराशिवाय दुसरी चांगली जागा नाही असं सायली म्हणते. यावर पूर्णाजी आणि कल्पना देखील होकार देतात. आता तिघीजणी विमलला मदतीला घेऊन प्रतिमात्यांसाठी काहीतरी पदार्थाची यादी बनवणार आहे. मात्र हे बघून प्रिया घाबरून जाणार आहे. माझ्या आईला काम करायला लावू नका, हवं तर मी बाबांना सांगून एक नोकर बोलवून घेते असं प्रिया त्यांना म्हणते. मात्र पूर्णाजी पुन्हा एकदा तिच्यावर चिडणार आहे. आता सायली मुद्दामहून आपण कामात असल्याचं भासून प्रतिमा त्यांना स्वयंपाकघरात बोलवून घेणार आहे. त्यावेळी सायली चिंचगुळाची आमटी कशी करायची, त्यात किती गूळ टाकायचा याचा अंदाज मुद्दाम विमलला आणि पूर्णाजीला विचारणार आहे. त्यावेळी स्वयंपाकघरात आलेल्या प्रतिमा त्या स्वतः सायलीला आमटी बनवून दाखवणार आहे. तर प्रतिमाच्या हाताची जुनी चव चाखून पूर्णाजी देखील खूप खुश होणार आहे.